ऑपरेशन सिंदूरवेळी देश आणि संसदेला विश्वासात का घेतलं नाही? Congress च्या जयराम रमेश यांचा सवाल. संसदेचं विशेष अधिवेशन कधी बोलावणार हीही केली विचारणा. सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पाकला सुनावलं. अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये वीज पुरवठा खंडित. वीज पुरवठा खंडित झाल्यानं रुग्णांचे हाल. अजूनही उद्धव ठाकरेंसोबतच भेटीवेळी उद्धव Uddhav Thackeray यांच्यासमोर सगळ्या समस्या मांडल्या, तेजस्वी घोसाळकरांचं वक्तव्य. सुप्रिया सुळे केंद्रात राहिल्यास एकत्रीकरण करावं, राष्ट्रवादीचा सूर, तर पवार गटाची महत्त्वाची चर्चा. भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश, बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारला. बीएसएफ जवान पूर्णम कुमार शॉला भारतात परत आणलं, पाकिस्तान रेंजर्सने घेतला होता ताब्यात. पुण्यातील पाच पोलीस कर्मचारी निलंबित, गुंड गजा मारणेसोबतची पार्टी करणं चांगलंच भोवलं. तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांचा दारू पिऊन गोंधळ, ऑफिसच्या काचा सुद्धा फोडल्या, तुळजापूर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल. जनावरांच्या गोठ्यात बांधलेल्या गतिमंद मुलीची अखेर सुटका, शेजारच्या महिलेच्या सतर्कतेमुळे केली सुटका. आईविना मुलीचे दारुड्या वडिलांमुळे हाल हाल.